जय जिजाऊ मित्रांनो, मी दीपक कदम, SMS Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूयात. तो म्हणजे एखाद्या जातीला आरक्षण देण्यासाठी काही विशेष निकष आहेत का? होय मित्रांनो, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एखाद्या जातीला आरक्षण देतेवेळेस महत्त्वाचे तीन निकष ठेवलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे एखाद्या जातीचा शैक्षणिक मागासलेपणा. दुसरा निकष आहे त्या जातीचा सामाजिक मागासलेपणा आणि तिसरा निकष आहे त्या जातीचा आर्थिक मागासलेपणा. या तीन निकषाच्या आता आधारावरच एखाद्या जातीला आरक्षण देता येतं, अशी त्रिसूत्री ह्या आरक्षणाची आहे. आणि राज्य मागासवर्गीय आयोग किंवा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग यांच्या अहवालामध्ये ती जात जर मागास ठरली असेल तर SC, ST किंवा OBC या तीन प्रवर्गापैकी एका प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण द्यावंच लागतं. आणि यानुसार मराठा समाज गायकवाड आयोग असो की न्यायमूर्ती शुक्रे समिती असो, यांच्या अहवालामध्ये मागास ठरला असून त्यांना OBCमध्ये समाविष्ट करणे आवश्यक आहे. परंतु तसे न करता SEBC हा फसवा प्रवर्ग दरवेळेस केला जातो आणि त्यामुळं मराठा आरक्षण हे टिकत नाही. यासाठी एकमेव पर्याय आहे मराठा समाजाचा OBCमध्ये समावेश करणे. हवं तर त्यासाठी OBCची मर्यादा वाढवा, परंतु OBCमध्ये समाविष्ट केल्याशिवाय हे आरक्षण टिकत नाही, असे माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे वारंवार सांगत आहेत आणि तेच खरं आहे मित्रांनो. हे आरक्षण काही कालावधीपुरतं म्हणजे निवडणुकीपुरतं राहील आणि ते रद्द होईल. मराठा समाज हा मागास नाही का? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्याख्येनुसार शिकण्याची समान संधी, व्यवसायाची नोकरीची समान संधी आणि जगण्याची समान संधी ज्यांना मिळत नाही त्यांना आरक्षण द्यावं लागतं. मराठा समाजातील विद्यार्थी आज 10वी 12वीपेक्षा जास्त शिकू शकत नाहीत. भरमसाठ फीस असेल किंवा शिकून काही फायदा होत नाही या भावनेनुसार मराठा समाजातील तरुण शिकत नाहीत. हे शैक्षणिक मागासलेपण नव्हे काय? दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सामाजिक मागासलेपण. मराठा समाज शिक्षण नसल्यामुळे आज बऱ्याच क्षेत्रामध्ये मागे पडलेला आहे. त्यामध्ये उद्योगधंदे असो, व्यवसाय असो की शिक्षण असो. राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार तर असे लक्षात येते की मराठा समाजाचे नोकरीतील प्रतिनिधित्व हे 7 ते 9% एवढे कमी झालेले आहे.
विचार करा, ज्या समाजाची महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या 32 ते 45% आहे असे म्हणतात, त्याचं जर नोकरीतील प्रमाण एवढं कमी झालं असेल तर निश्चितच हे सामाजिक मागासलेपण असल्याचं महत्त्वाचं लक्षण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि मग हे शिक्षणाचं दूधच जर मराठा समाजाला मिळत नसेल तर त्यांच्यामध्ये अंधश्रद्धा येत आहे आणि त्यामुळं सामाजिक मागासलेपणच आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जगण्याची समान संधी, आर्थिक कमाई करण्याची समान संधी. मराठा समाजातील तरुण असेल, शेतकरी असेल, ह्यांना आर्थिक कमाईचं निश्चित साधन नाही आहे, पर्यायाने त्यांना जगण्याची समान संधी मिळत नाही. हजारो शेकडो मराठा समाजातील तरुण असो किंवा शेतकरी असो, हे आत्महत्या करत आहेत. हे जगण्याची समान संधी मिळत नाही याचं उदाहरण नाही का? मग तरीसुद्धा SEBC हा फसवा आरक्षण, फसवा प्रवर्ग तयार करून वेगळं आरक्षण देतात आणि वारंवार समाजाची दिशाभूल केली जाते. मराठा समाजाला OBCमध्ये समाविष्ट करता येत नाही यासाठी जबाबदार धरल्या जातं 23 मार्च 1994च्या GRला आणि तत्कालीन मुख्यमंत्री श्री शरदचंद्र पवार यांना. अर्धसत्य सांगत आहेत मित्रांनो. त्यावेळेस जो काही निर्णय झाला त्यामुळे निश्चितच मराठा समाजावर फार मोठा अन्याय झालेला आहे, परंतु त्याचे परिणाम 1995ला शरद पवार यांना विधानसभेमध्ये भोगावे लागले होते. हे कुणाला सांगितलं जात नाही, कारण 1995च्या निवडणुकीमध्ये 141 सीटवरून डायरेक्ट फक्त 80वर आली होती शरद पवार यांच्या नेतृत्वामधील त्यावेळेसची काँग्रेस आणि युतीला बहुमत मिळालं होतं. त्या निर्णयाचे हे परिणाम पद्धतशीरपणे लपवल्या जात आहेत आणि 2024मध्ये तशीच परिस्थिती आलेली नाही का? मराठा समाजाला OBCतून आरक्षण द्या ही मागणी मागणी नसून जनआंदोलन झालं आहे 2024मध्ये आणि त्याकडेच दुर्लक्ष केल्याचे परिणाम लोकसभेला 2024मध्ये भोगावे लागले नाही का? याचाही सरकारने विचार करावा आणि विधानसभेला तरी कमीत कमी त्यांच्या हक्काचं आरक्षण देण्याचा प्रयत्न करावा. मराठा समाजाच्या हक्काच्या नोंदी सापडलेल्या आहेत. 1884च्या निजामकालीन नोंदी आहेत त्या. हैदराबाद गॅझेट आहे, सातारा गॅझेट आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेट आहे. या प्रत्येक ठिकाणी असं स्पष्ट लिहिलेलं आहे की मराठा व कुणबी एकच आहे. मग तरीसुद्धा SEBC हे फसवा आरक्षण का मराठा समाजाच्या माथी मारताय? शेवटी सरकारला एवढीच विनंती करेल की मराठा समाजाला त्याच्या हक्काचं OBC आरक्षण लवकरात लवकर द्या, अन्यथा एवढं लक्षात ठेवा की मराठा समाज ही लढवय्या जात आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं साहस घेऊ आणि डोक्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार घेऊन न्यायाने, लोकशाही मार्गाने आम्ही लढूत आणि आमचा अधिकार घेऊ. जय जिजाऊ, जय शिवराय. माझे मत आपणास आवडले असेल तर SMS Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.